नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मुंबईचा अस्सल ब्रँड डबेवाल्याची ओळख जपणारे, त्यांना सुविधा देणारे देवाभाऊ आणि फक्त भाषणबाजी करत मराठी माणसांना डब्यात घालून तिजोरी भरणारे उबाठा, अशी जोरदार टीका भाजपा महिला प्रदेश अध्यक्ष आमदार चित्रा किशोर वाघ यांनी केली आहे. पाहुयात. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai.
Spirit of Mumbaikar म्हणजे आपले डब्बेवाले. पाऊस, वादळ, लॉकडाऊन, एकही दिवस सुट्टी नाही. मुंबईकरांच्या भुकेसाठी धावणारे आपले मुंबईचे डब्बेवाले. पण उद्धव ठाकरे यांनी इतक्या वर्षात मराठमोळ्या डब्बेवाल्यांना दिलं काय, तर फक्त पोकळ आश्वासनं. पण आपल्या देवाभाऊने मुंबईचा खरा ब्रँड असलेल्या डब्बेवाल्यांच्या भवनासाठी थेट 5 कोटीचा निधी दिला. डब्बेवाला भवनात आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्र निर्माण केलं. डब्बेवाल्यांसाठी घरांचा निर्णय घेतला आणि म्हाडामार्फत प्रक्रिया सुरू केली. देवाभाऊंनी दाखवून दिलं की मराठी माणूस आणि त्यांचा ब्रँड टिकवायचा असेल तर ते देवाभाऊच्या नेतृत्वातील महायुतीचं सरकार हवं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.